जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांसाठी रविवारचा दिवस म्हणजे अर्थातच मजा मस्ती करायचा दिवस, आनंद लुटण्याचा दिवस. पण आम्हा दुर्गसेवकांसाठी रविवारचा दिवस म्हणजे आपल्या सह्याद्रीतल्या गडकिल्ल्यांवरती जाऊन मोहीम करण्याचा दिवस, आपलं स्वराज्याप्रती असलेलं कर्तव्य पार पाडण्याचा दिवस. मोहीम म्हणजे काय फक्त गडकिल्ल्यांवरती जाऊन राबणं नव्हे, तर हे एक माध्यम आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांशी जोडण्याचं, इतिहास जगण्याचं आणि सह्याद्रीत घोंगावणाऱ्या वाऱ्यासारखं उन्मुक्तपणे वावरण्याचं. ह्या सह्याद्रीचा सवंगडी होऊन जगण्यात जे सुख मिळतं ना, ते कदाचित करोडोंची संपत्ती पायाशी आणून जरी ठेवली तरी मिळणार नाही. आणि श्री धर्मरक्षक प्रतिष्ठानच्या वतीने दुर्गश्री मल्हारगडावर स्वच्छता मोहीम आणि नवरात्रोत्सव निमित्त दुर्गपूजन करून श्रींचरणी सेवा अर्पण केली. जय शिवराय, जय शंभूराजे.